लग्न आटोपून सगळे घरी परतले होते. सगळ्यांना खूपच थकवा जाणवत होता. लग्नानंतरचे दोन दिवस आणि अगोदरचे दोन दिवस खूपच धावपळीत गेले होते. आता सगळे नातेवाईक आपापल्या घरी परतले होते. नवरदेव आणि वधू यांच्या नवजीवनातील आज पहिलीच रात्र होती. ज्याचं लग्न झालं होतं ती व्यक्ती म्हणजे सिद्धार्थ. तो आज खूप आनंदात होता. आणि आनंदात का असू नये? आज त्याचं स्वप्न साकार जे झालं होतं. त्याच्या नवीन जीवनाला, मधुर जीवनाला सुरुवात होणार होती. त्याच्या मनात हिंदी चित्रपटातल्या नायकासारखे विचार येत होते. त्याची नवरी रेवा त्याची वाट बघत पलंगावर बसली असेल. त्याने हळूच आपल्या खोलीचा दरवाजा उघडला आणि आतलं दृश्य पाहून तो काहीसा आश्चर्यचकित झाला. रेवा खुर्चीवर बसून गाणी म्हणत होती. मोबाईलवर व्हिडिओ पाहत होती. तो तिच्या जवळ गेला आणि हलकेच म्हणाला, अगं रेवा, हे काय करत आहेस तू? अशी का बसली आहेस? मोबाईल पाहत रेवा म्हणाली, मला तुझ्याशी काही बोलायचं आहे. आत्ता या वेळेला? हो, आत्ताच, रेवा म्हणाली. सिद्धार्थ थोडा चकित झाला. बोल, काय झालं? रेवा थोडा वेळ शांत राहिली, जणू तिला संकोच वाटत होते. ती म्हणाली, या लग्नाला माझी मान्यता नव्हती. माझ्या मनाविरुद्ध हे लग्न झालं आहे. तिचं हे बोलणं ऐकून सिद्धार्थला धक्काच बसला. काय बोलतेस तू? शुद्धीत आहेस ना? परवाच आपलं लग्न झालंय आणि आज तू असं बोलतेस? हो, पण मला हे लग्न मान्य नव्हतं, रेवा शांतपणे म्हणाली. ती पुढे म्हणाली, मी लहान असतानाच माझे आई-वडील एका अपघातात गेले. माझ्या काका-काकूंनीच मला वाढवलं. काका मला खूप जीव लावायचे, पण काकू मात्र माझा तिरस्कार करायची. ती घरातली सगळी कामं माझ्याकडूनच करून घेत असे. काही चुकलं तर काकू मला खूप ओरडत असे. कधी कधी ती मारही देत असे. हळूहळू घरातली परिस्थिती खालावत होती. अडचणी वाढत होत्या. माझं शिक्षण जेमतेम बारावीपर्यंत झालं. पुढचं कॉलेजचं शिक्षण घेण्याची मला खूप इच्छा होती, पण आर्थिक परिस्थितीमुळे काका-काकूंनी माझं लवकर लग्न करण्याचा निर्णय घेतला. मीही त्यांना काही बोलू शकले नाही. पण मन मात्र खूप अस्वस्थ होतं. सिद्धार्थ शांतपणे सगळं ऐकत होता. त्याच्या डोळ्यात आश्चर्य आणि दुःखाचं मिश्रण होतं. रेवा पुढे म्हणाली, माझं एका मुलावर प्रेम आहे. त्याचं नाव आहे विवेक. त्याचंही माझ्यावर खरं प्रेम आहे. मी त्याला विसरू शकत नाही. माझ्या प्रत्येक श्वासात तो आहे. त्याच्याशिवाय मी माझ्या जीवनाची कल्पनाही करू शकत नाही. त्याने मला कधीही फसवलं नाही. आम्ही दोघे लग्न करू शकलो नाही, पण आमच्या दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. हे सगळं ऐकून सिद्धार्थच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याची नवविवाहित बायको पहिल्या रात्रीच कोणाचं तरी नाव घेत होती. आणि सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे तिच्या चेहऱ्यावर पश्चात्तापाचं सावटही नव्हतं.
तो मनात विचार करू लागला. आई वडिलांनी किती स्वप्न बघितली होती या लग्नासाठी. आता त्यांना जर हे सगळं समजलं तर काय होईल? वडिलांची काही दिवसांपूर्वीच बायपास सर्जरी झाली होती. ते हा धक्का सहन करू शकतील का? लोक काय बोलतील? घरात नववधू लग्नानंतर पहिल्याच रात्री पळून गेली. सिद्धार्थचा मेंदू सुन्न झाला होता. तो फक्त एकच वाक्य बोलू शकला, आता काय करायचं आहे तुला? रेवा म्हणाली, मला इथून जायचं आहे. मी इथे आता थांबू शकत नाही. सिद्धार्थ काही क्षण शांत राहिला. हे बघ, तू पुन्हा नीट विचार करून बोल. तू जे करत आहे ते खूप चुकीचं आहे. ज्या प्रेमाविषयी तू बोलत आहेस ते फक्त आकर्षणही असू शकतं. आता ही वेळ निघून गेली नाही. तू विवेकला विसरून जा आणि नवीन आयुष्याला सुरुवात कर. पण रेवा ठामपणे म्हणाली, मी पूर्ण विचार करूनच बोलते आहे. मी माझ्या निर्णयावर ठाम आहे. मी माझ्या प्रेमासाठी सगळं काही सहन करेन. सिद्धार्थला आता काही बोलायचं नव्हतं. तो फक्त एवढंच म्हणाला, ठीक आहे, दोन चार दिवस राहा. मग मी स्वतः तुला तुझ्या काकांच्या घरी सोडतो. तोपर्यंत तू इथेच राहू शकतेस. मी तुला कुठलाही त्रास देणार नाही. माझ्याकडून काही चुकीचं घडणार नाही. हे बोलून तो सोफ्यापाशी गेला. तू बिछान्यावर झोप, मी सोफ्यावर झोपतो. असे म्हणून तो सोफ्यावर जाऊन बसला. दुसऱ्या दिवशी सिद्धार्थ सकाळी उशिरा उठला. रात्रभर त्याला नीट झोप लागली नव्हती. रात्रभर तो बैचेन होता. पहाटे पहाटे कुठे त्याला डोळा लागला होता. त्याने उठून बिछान्याकडे पाहिले, पण रेवा बिछान्यावर नव्हती. त्याने खोलीमध्ये इकडे तिकडे पाहिले, पण खोली रिकामीच होती. सिद्धार्थ क्षणभर घाबरून गेला. अरे, ही पळून तर गेली नाही ना? रेवा अंगावरचे ओले केस सुकवत मंदिरात बसली होती. सिद्धार्थचे वडील देवाची पूजा करत होते आणि ती त्यांच्या शेजारी बसून फुलांची माळ बनवत होती. तिच्या चेहऱ्यावर शांत तेज होतं. कुठल्याही गोष्टीचं टेन्शन तिच्या चेहऱ्यावर दिसत नव्हतं. सिद्धार्थचे वडील म्हणाले, सुनबाई, तुझा नवरा अजून उठलेला दिसत नाही. त्याच्यासाठी चहा घेऊन जा बरं. तो उठला की त्याला अगोदर चहा हवा असतो. ती हसली, मान डोलावली आणि चहा बनवून आणला. सिद्धार्थकडे पाहून फक्त एवढंच म्हणाली, बाबा पूजा करत आहेत, मी बाहेर जाते. काही वेळानंतर सगळे न्याहारीसाठी जमले. सिद्धार्थ अजूनही संभ्रमात होता. त्याची चुलत बहीण त्याला म्हणाली, भाऊ, मग हनीमूनला कुठे जाणार? सिद्धार्थ गंभीर चेहऱ्याने म्हणाला, कुठे नाही. उद्या किंवा परवा मी तिला तिच्या माहेरी सोडून येईन. आईने विचारलं, का? काही झालंय का? सिद्धार्थ म्हणाला, नाही, हिचीच इच्छा आहे. सगळे एकदम हसायला लागले. सिद्धार्थ गोंधळला. त्याने रेवाकडे पाहिलं. ती देखील हसत होती. तो संतापून म्हणाला, हे काय चाललंय? आईने विचारलं, आज तारीख किती आहे? एक एप्रिल. सिद्धार्थच्या तोंडून आपोआप निघालं. चुलत बहिणीने हसत म्हटलं, भाऊ, तू तर एप्रिल फूल झालास.
सिद्धार्थचे वडील म्हणाले, रेवाने आम्हाला सगळं अगोदरच सांगितलं होतं. आम्ही तुझी थोडी मजा घेतली. सिद्धार्थ चकित झाला. मग तो तिचा प्रेमी? आईने मंद हसत सांगितलं, तो म्हणजे भगवान श्रीकृष्ण. तिने म्हटलं तिचं खरं प्रेम तर देवाशीच आहे. ती फक्त तुझी परीक्षा घेत होती. सगळे पोट धरून हसायला लागले. सिद्धार्थही हसायला लागला. त्या क्षणी त्याची आणि रेवाची नजर एकमेकांवर पडली. आता त्या नजरेत प्रेम होतं, एकमेकांवरचा विश्वास होता आणि ओढ होती. आता त्यांच्या खऱ्या नात्याला सुरुवात झाली होती. मित्रमैत्रिणींनो, कथा आवडली का? कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.